ताज्या घडामोडींसाठी Maharashtra apla न्यूजला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन क्लिक करा.
नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra आपलामध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
दवाखान्यामध्ये वीज नसल्याने रुग्णांचे व नातेवाईकांचे हाल. इचलकरंजी येथे महाराष्ट्र शासनाचे राज्य कामगार विमा योजना सेवा दवाखाना आहे. या दवाखान्याजवळच मोठे झाड होते. हे झाड लाईटच्या वायरीवर कोसळल्याने गेले 2 दिवस या दवाखान्यामधील लाईट बंद असल्याने रुग्णांना त्रास होत आहे. याची दखल दवाखान्याचे प्रशासन अधिकारी व वीज मंडळ अधिकारी यांनी दखल घेऊन हा त्रास थांबवावा असे रुग्णांच्याकडून व नातेवाईकांच्याकडून अपेक्षा होत आहे.
असं मोने ऐकलं आणि 2 दिवस मी ॲडमिट होतो आपल्या हॉस्पिटलमध्ये. सही शिक्का एखादं घ्यायला लावला तर माझा भाऊ 3 दिवस झाले आला आहे त्यांच्याकडे सही शिक्का घ्यायला घ्यायला त्यांनी माझ्या लाईट नाही, काय नाही, उद्या या, परवा या, आज पण तसं तोडलं. तर याची दखल प्रशासनानं घेऊन होणाऱ्या नागरिकांना त्रास कमी करावा असं माझं म्हणणं आहे. कारण की आम्ही रोज येतोय, रोज जातोय, काम काम होत नाही, काय नाही.